विठ्ठल कर दादा, विठ्ठल विठ्ठल कर दादा, विठ्ठल विठ्ठल करा दादा, तू विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बापूला माझ्या नाचा येत. हा ना इकडे भांडी मांडायला बाई, भांडी आणि मांडायला चला. एक एक द्या बरं भांडी, चला दादा बघू भांडी द्या इकडं, द्यावा आपल्या पालती घालायला. हा हा ना पालती घालायला देते ती भांडी. आणा पटापटा हाताखाली द्या, द्या पटश्री हाताखाली चला. हा बरं आणा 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 आण गं बाया, हा ना बप्पा आणा भांडी आणा पटापटा मांडते मी, आणा. हम्म, चला चला द्या पटापटा पटापटा मांडते मी, चला. बघा कसा भांड्याचा पाळा मांडलाय, भांडी घासून आणलेली कशी सगळ्या रानूमाळ केली ती. हा आगाव झाले ती. सांडू नको दादा. अर का ग बाई आमच्या बाळाला तशी का करायला लागली का शेले म्हणा. हा <laughs> तुला धरू वाटतंय शेळ्याला, काय करायचं मग मी?
बाबू इकडे बघ की माझ्याकडे. का रडू यायला लागलं? लोक आपल्या पुलूचं दाव धर धर धर. अयो नका.